रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज आणि उद्या भारत दौऱ्यावर आहेत. तर सात मंत्र्यांसह पुतीन यांचा दोन दिवसांचा भारत दौरा सुरू आहे. रशियाच्या सेंट्रल बँकेचे गव्हर्नर देखील पुतीन यांच्यासोबत दौऱ्यावर येणार आहेत. तर पुतीन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात उद्या चर्चा होणार आहे. दहा प्रमुख करारांवर तर पंधरा व्यावसायिक करारांवर स्वाक्षऱ्या केल्या जाणार आहेत.
भारताचा सर्वात विश्वासाचा मित्र म्हणून रशियाकडे पाहिलं जातं. त्याच रशियाचे प्रमुख व्लादिमीर पुतीन आज दिल्ली दौऱ्यावरती आहेत. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. त्यांच्यासोबत अनेक मंत्री देखील त्यांच्यासोबत असणार आहेत. त्यामुळं त्यांचा हा दौरा जगासाठी महत्वाचा ठरणार आहे. युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू झाल्यानंतर त्यांचा हा पहिला दौरा आहे आणि या पहिल्या दौऱ्यामध्ये ते नक्की काय बोलतात हे पाहणं महत्वाचं आहे. खरं तर भारत आणि रशिया यांच्यामध्ये सात दशकांची मैत्री आहे. अत्यंत विश्वासू मित्र आज भारतात येत आहे आणि चीनसोबत आपले असलेले संबंध, ताणलेले संबंध, पाकिस्तानसोबत ताणलेले संबंध, अमेरिकेसोबत ताणलेले संबंध, या सगळ्यामध्ये भारताचा सर्वात विश्वासू आणि जवळचा मित्र म्हणून रशियाकडे पाहिलं जातं. अलीकडच्या काळात आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने रशियाने भारताला तेलचा पुरवठा केलेला आहे, अमेरिकेचा दबाव वाढला होता, त्या सगळ्यामध्ये रशिया हा भारताचा सर्वात जवळचा मित्र म्हणून राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पुतीन जे आहेत ते दिल्ली दौऱ्यावर येत आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे युक्रेन आणि रशिया या युद्धादरम्यान रशियावरती जागतिक स्तरावरून दबाव असताना पुतीन हे भारतात येत असल्यानं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या दौऱ्यामध्ये आज जर आपण पाहिलं तर साधारण पाच वाजता सात मंत्र्यांसह पुतीन जे आहे ते दिल्लीमध्ये पोहोचतील साधारण साडेसहा वाजता. त्यामध्ये दहा प्रमुख करारावरती स्वाक्षऱ्या होणार आहेत. त्याच्यापैकी पंधरा व्यावसायिक करारावरती स्वाक्षऱ्या असतील. आज जर आपण पाहिलं गेलं तर संध्याकाळी साधारण पावणे आठच्या दरम्यान पंतप्रधान निवासस्थानी त्यांचं स्वागत केलं जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्यासोबत त्यांची डिनर डिप्लोमसी आहे आणि यामध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्वाचं आहे. त्यानंतर जर पाहिलं गेलं तर उद्या साधारण पाच डिसेंबरला नऊ वाजता राष्ट्रपती भवनात त्यांचं औपचारिक स्वागत होईल. सकाळी दहा वाजता पुतीन महात्मा गांधींना श्रद्धांजली वाहण्यासाठी राजघाटावरती पोहोचतील. त्याचबरोबर जगाचं लक्ष या दौऱ्याकडे लागलेलं असणार आहे. त्यामुळं या दौऱ्यातून भारताला काय मिळतं आणि भारत आणि रशिया यांची मैत्री कशी वृद्धिंगत होते हे पाहणं महत्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, Pudhari News, दिल्ली.